पूजा, झाला का स्वयंपाक?
होतोय स्वयंपाक.
काय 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 आज स्पेशल? काय स्पेशल?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. ह्याला स्पेशल म्हणतात का बटाट्याची भाजी? अगं, त्याला कॉमन भाजी म्हणतात. स्पेशल कशाला म्हणतात? वरण आणि भात. <laughs> काय हसते? बरं, तुला ते हे माहिती का ग, ते मुंबईचे आले होते बघ, ते उज्ज्वला दरेकर?
हा.
हा.
माहिती.
त्यांचा फोन आला होता. ते म्हणत होते की कृष्णाच्या बर्थडेला येणार आहे आम्ही एप्रिल महिन्यात. पुढच्या महिन्यात कृष्णाचा बर्थडे आहे ना 4 तारखेला.
हा.
हा, तर येणार आहे. तर म्हणत होते की काय गिफ्ट आणू पूजा ताईंना विचारून सांगा. म्हणून मी सांगतोय तुला, बोलतोय. सांग, काय गिफ्ट पाहिजे तुला?
गिफ्ट नको मला काय, ते येते तेवढ्याच बस.
होय. अरे पिवळ्या, आपल्या दादाचा बर्थडे की. तर मित्रांनो, आहे ना, आपल्या कृष्णाचा बर्थडे आहे पुढच्या महिन्यामध्ये 4 तारखेला एप्रिलला. त्याला कम्प्लीट 5 वर्ष होता, 6 वर्ष लागतंय. तर मुंबईच्या जे आपल्याकडे आले होते फॅन्स उज्ज्वला दरेकर, तर ते पण येणार आहे आणि हाच त्यांचा चॅनल आहे. तर त्यांच्या चॅनलला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, त्या इतक्या लांबून मुंबईवरून बर्थडेसाठी येतात, खूप छान वाटते. आहे का नाही पुण्या? Happy birthday.
बर्थडेला आल्या.
हा.
पिहूच्या पण बर्थडेला आल्या होत्या.
पिहूच्या पण बर्थडेला आल्या होत्या ना? पिवल्या, तुझा बर्थडे कधी आहे बाळा? दुसरा बर्थडे. त्याला आंघोळ घातली का?
आंघोळ घातली.
घातली का? ए, ए, ते कर, ते जे फाडली, जे फाडली, जे फाडली.
आंघोळ घातली ना?
हा, थांब, मी हलवतो भाजी. मला सांगा जरा, बायकोची मदत करणं हे नवऱ्याचं परम कर्तव्य असतं. म्हणजे कसं, त्याला पण खायला प्यायला भेटतं, नाहीतर उपाशी. ए पूजा, भाजी टाकली किलोभर, पण होते हे तीन घासाचे. असं कसं काय का? तर मित्रांनो, बऱ्याच लोकांनी युट्यूब वरती करिअर सुरू केलंय. त्याच मधल्या या उज्ज्वला ताई ज्या आहेत ती, उज्ज्वला ताई ज्या आहेत ती, त्यांनी पण त्यांचं करिअर, हसणं का नाही, आवाज झाले डोक्यात, त्यांनी त्यांचं करिअर सुरुवात केली, करिअरला सुरुवात केली. तर तुम्ही नक्कीच त्यांना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आहे ना?
द्या माझं उलटानं.
आहे तुझं उलातना. ही पूजाचं उलातना झाली भाजी बारीक. ओके पिवल्या, बाय बाय पप्पा. ए, तुला घे तिथं नको उभा करू पूजा. नको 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 पिलू पिलू पिलू, नको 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 बाबा. हा, द्या चावी पप्पाला. चला, गाडीत आपण फेरफटका मारू. हा, चल, येते का गाडीत फेरफटका माराय? हा, हो, चल चल. पिलू लगेच येतं गाडीत फेरफटका मारायला येतं पिलू, लगेच येतं पिलू ना. आपी दे पप्पाला, आपी दे पप्पाला. आजी बसली इकडं गप्पाला. आपाला, आपा कुठे गेलं? अयो, कोण आहे ती? तो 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 तुझे दोस्त लोक आले खेळायला.
दोस्त आहेत ना, जाते खेळते का त्यांच्याबरोबर? खेळते खेळते, जा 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 जा. तुला सोडू का इथं? आ, ओके, जा खेळ जा त्यांच्याबरोबर. लय माती तोंडात घालायची नाही बाळांना, माती तोंडात नसती घालायच्या. हा, दगड पण नसतात घालायच्या. जा बाला, जाती जाती. अक चाललं, अक चाललं, गटोडे चाललं चाललं चाललं, खेळायला चाललं. <laughs> चालले चालले, हळूच हळूच पाय करते. ए, ती पळूनच गेली. पिवड्या, तिला हानत बिनत नाही ना तू? केस बिस नाही ना ओढत? तुला बघून लाग पळूनच जातात माणसं. धरच्या चल. उईच्या गावात आता काय खरं नाही. चला, नको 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 नको, दे इकडं चावी दे, चावी दे बाळा. चला चला घरात चला चला.